एक गाड़ी याना प्रचंड गति से तुम्हारा सरकारी एक मित्र मुझे बोलता है कि संजय तुम विभाग गाड़ी याना प्रचंड गति से लेकर आओ हमारा यह बात है कि गंगानाथ आपने दो जगह पुलिस से निगरानी से शायद घेरने का काम आ जाएगा

Yeah! ¡Chapu, no सर्वांगीण विकासासाठी बटन दाबून बटन दाबून श्री संजय गाडे यांना प्रचंड बहुमतांनी बटन दाबून माननीय संजय कोंडीवा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजय करा लक्षात ठेवा तुकारे मतदारसंघाची प्राथमिक मंग हज़ार साइंक साढी

सातारा लोकसभा निवडणूक सन दोन हजार चोवीस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुरस्कृत उमेदवार श्री संजय कोंडिवा गाडे यांची निवडणूक निशाणी आहे तुतारी बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे माननीय संजय तात्या गाडे तेव्हा सुतारी या चिन्हासमोरील समोरील बटन दाबवून श्री संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजय करा लक्षात ठेवा तुतारी विसरू नका तुतारी किंवा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय तोंडीबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा मतदान मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे माननीय संजय तात्या गाडे मतदार राजा जागा हो संविधानाचा धागा हो मतदारसंघातील जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळा ज्या बंद आहेत त्या करणार तसेच आधुनिक करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरस्कृत उमेदवार माननीय संजय गोंडेवाल गाडे हे वचनबद्ध आहे बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे बहुजता विजयी करा संघाच्या सर्वांगीण विकासासाठी तुकारिया चिन्हा समोरील बटन दाबून माननीय संजय तोंडिबा गाडे यांना प्रचंड सहमतांनी विजय करा प्रचंड बहुमतांनी विजय करा तुकारिया चिन्हा समोरील बटन दाबून आणि संजय तोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजय मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत बहुजनांच्या संविधानाचा जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या ज्या बंद आहेत त्या मराठीमधील उद्योग फार्मा व्यवसाय आणि पिण्यासाठी पाणी देऊन जिल्हा वीज बिल मुक्त करण्यासाठी कटिबद्ध राष्ट्रीय महामार्गावरील टोल मुक्तीसाठी कटिबद्ध राहणार सरकारी दवाखाने आधुनिक यंत्रसामुग्रीने अद्ययावत करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उमेदवार माननीय हे वचनबद्ध आहे बहुजनांच्या न्याय

धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करणार मतदारसंघातील एमआयडीसी मधील उद्योग फार्मा व्यवसाय वाढवण्यासाठी तसेच शेतीला आणि पिण्यासाठी पाणी देऊन जिल्हा वीज बिल मुक्त करण्यासाठी कटिबद्ध राष्ट्रीय महामार्गावरील टोल मुक्तीसाठी कटिबद्ध राहणार सरकारी दवाखाने आधुनिक यंत्रसामुग्रीने अद्ययावत करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरस्कृत उमेदवार माननीय श्री संजय कोंडिबा गाडे हे वचनबद्ध आहेत बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे माननीय संजय तात्या गाडे लक्षात ठेवा तुतारी विसरू नका तुतारी तेव्हा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडिबा गाडे प्रचंड बहुमतांनी विजयी करा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुरस्कृत उमेदवार श्री संजय कोंडिबा गाडे यांची निवडणूक निशाणी आहे तुतारी बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे माननीय संजय तात्या गाडे <tutari> तुतारी या चिन्हा समोरील बटन दाबून श्री संजय गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजय करा लक्षात ठेवा तुतारी विसरू नका तुतारी तेव्हा तुतारी या चिन्हा समोरील बटन दाबून श्री संजय तोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजय करा मतदान मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे माननीय संजय गाडे, मतदार राजा जागा हो संविधानाचा धागा हो मतदार संघातील जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळा ज्या बंद आहेत त्या सुरू करणार तसेच धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करणार मतदारसंघातील एमआयडीसी मधील उद्योग फार्मा व्यवसाय वाढवण्यासाठी बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे माननीय संजय तात्या गाडे तेव्हा कुतर या चिन्हा बटन दाबून श्री संजय कोंडिवा गाडे

बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे माननीय संजय तात्या गाडे लक्षात ठेवा तुतारी विसरू नका तुतारी तेव्हा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजय करा आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी ચિહ બટન દાબુન માય સંજય ગોંડિવા ગાડે કરા લક્ષ માનનીય સંજય ગોંડિવા ગાડે પ્રચંડ બહુમતની વિજય કરા લક્ષી નિવડું સુધારી કરી

Aplik, <laughs> langsung sudah.